दापोलीच्या आरोग्य क्षेत्रात निष्कर्ष सोनोग्राफी व डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून सुरू केल्याने 4D, 5D अशी अतिसूक्ष्म निदान होण्याचे पहिले एकमेव ठिकाण सुरू केले असल्याने दापोलीच्या आरोग्य क्षेत्रात मेहता कुटुंबियांनी मानाचा तुरा खोवला असल्याचे उद्गार दापोली मतदारसंघाचे आमदार राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी काढले. ते निष्कर्ष सोनोग्राफी अँड डायग्नोस्टिक सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी आमदार संजयराव कदम, तालुका प्रमुख उन्मेष राजे, क्षेत्र संघटक किशोर देसाई, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, क्षेत्र संघटक प्रदीप सुर्वे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, शहर प्रमुख प्रसाद रेलेकर, माजी समाजकल्याण सभापती भगवान घाडगे, सुनील दळवी, जिल्हा नियोजन समिती सदस्य निलेश शेठ, चारुता कामतेकर, तालुका महिला संघटक दीप्ती निखार्गे, उपसंघटक ममता शिंदे अँड बुटाला, आरोग्य अधिकारी पवन सावंत, उपनगराध्यक्ष खालिद रखांगे, नगरसेविका कृपा घाग, शबनम मुकादम, तहसीलदार अर्चना बोंबे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना योगेशदादा कदम म्हणाले की, आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही सुविधा अत्यंत महत्त्वाची असून यासाठी आपल्याच कुटुंबातील आधार व मार्गदर्शनाशिवाय हे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही, असे सांगत डॉक्टर समीक्षा मेहता, कुणाल मेहता यांनी आरोग्य क्षेत्रात दिलेल्या योगदानाचे व के डॉक्टर प्रशांत मेहता यांच्या कर्तृत्वाला उजाला देत मेहता कुटुंबियाचे कौतुक केले. आता जाणून घेऊया उपस्थित मान्यवरांचे मनोगत पुढील प्रमाणे.
योगेशदादा कदम, चंद्रकांत अण्णा कदम, श्री संजयराव कदम, शशी कदम साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, तसेच महाडवरून स्पेशली आमच्या आलेल्या सासूबाई आणि सगळी टीम, बाबा माझे, तसेच इतर आलेले मान्यवर, कदम साहेब, आमचे वकील प्रतिनिधी बापट मॅडम व इतर अन्य सर्व आज निष्कर्ष डायग्नोसिस सेंटरचं उद्घाटन होताना एका डोळ्यात आनंद आहे, दुःख आहे. डॉक्टर साहेब, सर्वात पहिली पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. समीक्षा ही वयाच्या 4-5 वयापासूनच तिचं म्हणणं असं होतं, मला डॉक्टर व्हायचं. सर्वसाधारणपणे लहान मुलं इंजेक्शनला घाबरतात, डॉक्टरकडे गेल्यावर घाबरायचे, परंतु ही प्रथमपासून अगदी बिंदास होती. सुईला कधीही ती घाबरली नाही. अर्थात कमी वेळा आजारी पडली, पण पहिल्यापासून तिने ध्येय ते ठेवलं. मला वाटायचं ती वकील व्हावी, पण तिने कधी तिचा हट्ट सोडला नाही आणि डॉक्टर झाली. डॉक्टर झाल्यानंतर, MBBS झाल्यानंतर तिचं गायनॉलॉजिस्टचं स्वप्न होतं, परंतु लग्नाची बोलणी ज्यावेळी झाली डॉक्टर साहेबांसोबत, तेव्हा डॉक्टर प्रशांत मेहता, तुमच्या सगळ्या ह्या पंचक्रोशीत सर्वत्र प्रसिद्ध असलेले, त्यांची इच्छा अशी होती की तिने डायग्नोसिस सेंटरच काढावं. आणि मग त्यामुळे तिने ते शिक्षण मिरजला पूर्ण केलं. मिरजला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिचं समाधान झालं नाही, परत एक वर्ष चिपळूणला ट्रेनिंग घेतलं. त्यानंतर पुन्हा तिचं समाधान झालं नाही म्हणून चेंबूरला योगेश दादासाहेब, काय कुठलं सेंटर ते, चिकित्सामध्ये तिने परत 6 महिने सतत शिक्षण घेतलं. त्यानंतरही तिचं समाधान झालं नाही. ती मला म्हटली, मला गव्हर्नमेंटमध्ये जायचंय.
छत्रपती शिवाजी
व्यासपीठावरील माननीय महाराष्ट्र राज्याचे नामदार मंत्री श्री योगेशदादा कदम यांचे आभार मानून, तसेच डॉक्टर कुणाल मेहता, तसेच व्यासपीठावरील अन्य व्यक्ती यांचे आज मनोमन मी आभार मानते. आज माझ्या खरोखर आनंदाचा दिवस आहे. आज माझी मुलगी निष्कर्ष डायग्नोस सेंटर आणि डायग्नोसिस करणं हे मला माझ्या भाग्याचं समजते. आज माझा खरोखर खूप आनंदाचा दिवस आहे. पण एवढं बोलून मी थांबणार नाही. मला एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते आणि ती कौटुंबिक आहे, ती मी सांगणारच आहे. आम्ही दोघी, ताईची लहानपणापासून इच्छा होती की मला डॉक्टर व्हायचे, डॉक्टर व्हायचे. लहान मुलं डॉक्टरांना घाबरतात, सुईला घाबरतात, परंतु ती म्हटली, बाबा मला डॉक्टरच व्हायचंय. पण माझी पण इच्छा होती की माझ्या मुलीने डॉक्टर व्हावं, पण तिचे वडील याच्याशी पाठिंबा नव्हते, कारण त्यांचं मत होतं की तिने वकील व्हावं, डिस्ट्रिक्ट जज व्हावं, हायकोर्ट जज व्हावं. पण मी म्हटलं माझी मुलगी डॉक्टर होणारच. आणि ते दोघींनी आम्ही हट्ट धरल्यामुळे वकील साहेबांना माघार घ्यावी लागली आणि तिने तिचं स्वप्न आम्ही दोघींनी पुरे केलं. आज मी खरोखर आनंदी आहे आणि साहेबांना माघार घ्यावी लागली आणि मुलगी आज डॉक्टरी, हा सुवर्ण दिवस मी पाहते. आणि आज तुमच्या सगळ्यांचे मला आशीर्वाद आणि दादासाहेबांचे आणि भाईंचे आमच्या मागे आशीर्वाद आहेत. या एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
To everyone.
माननीय योगेशदादा कदम, I am very thankful to you की आपण इथे आलात. माझ्या स्वप्न म्हणजे माझं स्वप्न जे होतं निष्कर्ष सोनोग्राफी आणि डायग्नोस्टिक सेंटर चालू करायचं, त्यासाठी आपण ओपनिंगला आलात. I am very much grateful and thankful to you. याचसोबत मला असं बोलावं असं वाटेल की माझे आई बाबा, मामा मामी, भाऊ, त्यानंतर त्याची वाईफ, तसेच आमचे मेहता फॅमिली कुटुंब, साबळे, परत इथे जमलेले सगळे नातेवाईक, guest, relative, I am very much thankful to you की तुम्ही सगळे इकडे आलात. मला आणि डॉक्टर कुणाल मेहता यांना प्रोत्साहन मिळालं ह्यामुळे. आणि मला माझ्या स्टाफसाठी बोलावं असं वाटेल की राईट फ्रॉम 35 वर्षापासून असणारा अनिल घडवले दादा टू आज माझ्या सेंटरला जॉईन झालेली मनस्वी, त्या प्रत्येकाने गेले 10 दिवस भरपूर मेहनत घेतलेली आहे to make this a big dream किंवा हे सत्यात उतरवण्यासाठी. So I am thankful to my staff. त्याचबरोबर डॉक्टर विद्या दिवाण मॅडम, ज्यांनी 35 इयर्स पप्पांना साथ दिली, तसंच प्रेम तसंच आशीर्वाद तिने माझ्यावर आणि डॉक्टर कुणाल मेहता यांच्यावरती ठेवलं. So I am thankful to her. आणि इन शॉर्ट मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ह्या डायग्नॉस्टिक सेंटरमधनं पेशंटच्या बाबतीत कुठलीही चूक होणार नाही ह्याची मी आणि डॉक्टर कुणाल मेहता यांनी खूप काळजी घेतलेली आहे. तर I hope की आम्ही तुम्हाला सर्व करू शकू, आम्ही मॅक्झिमम पेशंट केटर करू शकू. So please bless me for this and thank you so much for coming over here.
उपस्थित सर्व दापोली नगरीतील नागरिक, तसं कुणाल मेहता सर आणि समीक्षा मॅडम, हे आम्ही दोघे आणि माझी वाईफ आणि समीक्षा मॅडम दोघी मैत्रिणी आणि मी आणि कुणाल सर मित्र. त्याच्यामुळे मला या सोहळ्यानिमित्त म्हणजे मनातून खूप आनंद होत आहे की आमच्या समीक्षा मॅडमचं एक मोठं एक स्वप्न सत्यात उतरत आहे. त्यानिमित्ताने त्यांना दापोलीकरांची सेवा करायची संधी उपलब्ध आहे आणि मला या निमित्ताने दापोलीकरांना एक त्यांचा मित्र म्हणून याची 100% खात्री आहे की दापोलीकरांना समीक्षा मॅडम आणि कुणाल मेहता हे मेहता नावाचा जे विश्वास आहे याला कधीही त्यांच्याकडून तडा जाणार नाही, याची मी एक त्यांचा हे मित्र म्हणून 100% सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो. आणि आपण सर्वजण आलात याबद्दल मी मेहता कुटुंबातर्फे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर, तुम्हाला सर्वांना गुढीपाडवा आणि ईदीच्या शुभेच्छा. आणि आपण बऱ्याच दिवसापासून असं ऐकत आलेलो आहोत की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. पण आज मला म्हणावंसं वाटतंय, मंत्री महोदय येती घरा तोची दिवाळी दसरा. त्यामुळे आज आपल्याला दिवाळी दसऱ्याच्या पण शुभेच्छा.
आमच्या लाडक्या समीक्षा मॅडमना खूप खूप शुभेच्छा. आमच्या मेहता सरांनी हे सुरू केलेलं आहे सेंटर, 35 वर्षापूर्वी हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि समीक्षा मॅडम आणि कुणाल सर यांनी हे याच्यामध्ये खूप भर घातलेली आहे. 35 वर्षापूर्वी सर्वसामान्य माणसाला जसं हे आपलं वाटत होतं तसं अजूनही वाटतं आहे. सर्जन म्हणाल तर कुणाल सर हे बापसे बेटा सवाई आहेत, हे आता सगळ्यांना माहिती झालंच असेल. आणि आज मला अजून एक संयोग सांगावासा वाटतो आहे की आमच्या 3 तालुक्यातले लाडके आमदार साहेब आज मंत्रिमंडळात गेलेले आहेत, नामदार झालेले आहेत. तसंच आमच्या 3 तालुक्यात एकट्या असलेल्या स्त्री रेडिओलॉजिस्ट या आमच्या समीक्षा मॅडम आहेत आणि त्यांच्या सेंटरचं उद्घाटन आज नामदार साहेबांच्या हस्ते होत आहे. हा पण एक चांगला योगायोग आहे. आता मला शेवटी एवढं सांगावंसं वाटतंय की आमच्या मॅडमचं MRI आणि CT scan लवकर सुरू व्हावं आणि त्याचंही उद्घाटन नामदार साहेबांच्या हस्ते व्हावं. फक्त तेव्हा आमचे नामदार साहेब मुख्यमंत्री झालेले असावेत. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. योगेशदादा कदम त्यांचा या ठिकाणी सेंटर सुरू होत आहे. डॉक्टर कुणाल मेहता त्यांचं या ठिकाणी सेंटर सुरू होत आहे. त्या सेंटरच्या समीक्षा, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिवाजी चव्हाण, अण्णा कदम, तालुका प्रमुख अब्दुल, या ठिकाणी सगळीच उपस्थित नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष खालिदभाई भगवान गाडगे, सगळी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सगळी मान्यवर उपस्थित मित्रांनो, सोनोग्राफी सेंटर या ठिकाणी होत असताना आपल्या तिन्ही तालुक्याला जी आपल्या मतदारसंघाला याचा उपयोग होईल. सोनोग्राफी सेंटर होत असताना आणि काय म्हणजे MRI असतील, बाकीचे वेगवेगळे जे काही उपक्रम असतील ते सुद्धा या ठिकाणी झाले पाहिजेत. विशेषतः हे सर्व होत असताना डॉक्टर कुणाल मेहता हे सर्जन असल्या कारणाने आपल्या संपूर्ण दापोली परिसरात खेडमध्ये सुद्धा ते खेडचे जावे आणि विशेषतः वकील कुणाल साहेबांचे त्या ठिकाणी जावे, त्यामुळे थोडंसं आम्हाला सुद्धा पेशंटला काही नाव सांगितल्यानंतर थोडीशी नाही म्हणले 50% सबसिडी मिळते त्याच्यामुळे, आणि म्हणून पुढच्या काळात ती सबसिडी अधिकची वाढेल. आता दोन्ही आणि याच्यामध्ये सोनोग्राफी फार आता कमी होईल, कारण आम्ही दोन्ही राजकीय पक्ष एक ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून बरेचसे आजार, मानसिक आजार लोकांचे बरे करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये तालुका संपूर्ण राज्यामध्ये हा मतदारसंघ एक नंबरवर राहील या दृष्टीनं सगळ्यांनी वादविवाद विसरून त्याचा आम्ही चाललोय. तसंच प्रत्येकाने या ठिकाणी या दापोली मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने चांगलं करता येते. योगेश दादा आहेत, आता आम्ही आहोत, इकडे दादा आहे, इकडे मी भाऊ आहे, इकडे अण्णा आहे, पलीकडे भाई आहे, आणि म्हणून सगळ्यांनी मिळून आता सगळ्या एकत्रित काम करण्याचा निर्णय घेतलाय. आणि आजच्या सोनोग्राफीचा मुहूर्तच आजच्यासाठी मला वाटतं राखून ठेवलेला होता. तर आम्ही जोपर्यंत एक होत नाही तोपर्यंत सोनोग्राफीचं सेंटरचं उद्घाटन करायचं नाही, आणि म्हणून आजच्या सगळ्या एकीमध्ये हा सगळा कार्यक्रम होतोय. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज निष्कर्ष क्लिनिकच्या सोनोग्राफी सेंटरच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथे उपस्थित शिवसेनेचे उपनेते, मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजयजी कदम, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाणजी, आम्हा सर्वांचे मार्गदर्शकच म्हणायला हरकत नाही, तसे आमचे वकील बुटाला साहेब, सन्माननीय कुणालजी मेहता, आमचे अण्णा आहेत, उमेशजी आहेत आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम शक्य होतोय आणि ज्यांच्यासाठी आज खऱ्या अर्थाने आज मी इथे आलेलो आहे, ते आमच्या माझ्या बहिणीसारखेच असलेल्या डॉक्टर समीक्षाताई, त्यांची आई, त्यांचं सर्व कुटुंब, संबंध मेहता परिवार आणि शुभेच्छा देण्याकरता आलेले सर्वच उपस्थित मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित बंधू भगिनी माता, मला वाटतं सोनोग्राफी क्लिनिकच्या उद्घाटनाला जमलेली ही गर्दीच वकील साहेब आपल्याला आशीर्वाद द्यायला लोक किती प्रमाणात इच्छुक आहे ह्याचा एक प्रतीक मला समोर इथे दिसतंय. मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु 4D आणि 5D पण आहे ना, म्हणजे आपण ज्यावेळेला सोनोग्राफी करतो त्यावेळेस हे 4D आणि 5D च्या ह्या सोनोग्राफी मशीनचं महत्व माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगेन. सर्वांना माहिती आहे, माझी मोठी मुलगी रुद्राई 6 वर्षापूर्वी जेव्हा तिचा जन्म झाला त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा 3D scan आम्ही केलं होतं आणि आपल्याला माहिती आहे की आपण टप्प्याटप्प्याने तीन तीन महिने आपण ते स्कॅन आपण करत असतो आणि शेवटच्या महिन्याचा ज्यावेळेला स्कॅन आम्ही केला त्यावेळेला 3D स्कॅनमध्ये काही गोष्टी तिथे आढळल्या नाहीत. डॉक्टरने आम्हाला तिथे 5D scan करायला सांगितलं आणि 5D scan केल्यानंतर काही तिथे अशा काही महत्वाच्या गोष्टी तिथे निदर्शनास आल्या की डॉक्टरांनी मग लगेचच्या लगेच मग तिथे आम्हाला काही निर्णय घ्यायला सांगितले. म्हणण्याचा उद्देश असा की आपल्याला आपल्या ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीच्या सोनोग्राफी सेंटरची अत्यंत आवश्यकता होती आणि त्या सोनोग्राफी सेंटरचा आपण शुभारंभ केला. मी काही खरोखर आपल्या मनापासून आभार मानतो. अतिशय चांगली सुविधा आपण ग्रामीण भागामध्ये आपण आज इथे आपण उभी केलेली आहे. शहरामध्ये अशा पद्धतीचे स्कॅन वगैरे होतात. मी आता बसल्या बसल्या ताईंकडनं माहिती घेत होतो. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त रत्नागिरीच्या ठिकाणी असं 5D, 4D आणि 5D scan आहे.
परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या दापोली, खेड, मंडणगड, आपल्या चिपळूण आणि गुहागर या भागामधलं अशा पद्धतीचं हे स्कॅनिंग मशीन असलेलं पहिलं आपलं हे सेंटर असणार आहे. नक्कीच याचा चांगला उपयोग होणार आहे. एकंदरीत मेहता कुटुंबीय गेले अनेक वर्षांपासून दापोलीकरांच्या सेवेमध्ये आहे आणि त्यानंतर खेडमध्ये आमचे बुटाला साहेब आहेत. वकिलीच्या माध्यमातून तसं संजयजींनी सांगितलं की रामदास भाई देखील अनेक वेळेला मला उदाहरणं सांगत असतात की म्हणजे त्यावेळेचा काळच तर वेगळाच होता. म्हणजे 90 सालामध्ये रोजच्या रोज शिवसेनेमुळे रोजच्या रोज वकिलांना पण काम होतं, डॉक्टरांकडे पण काम होतं. पण आता होतं तशी काही परिस्थिती राहिलेली नाही. परंतु अतिशय आमचे घरचे संबंध आहेत म्हणजे आणि वकील साहेब देखील मला हक्काने आजपर्यंत मी आमदार नव्हतं तेव्हा देखील, मंत्री झाल्यानंतर देखील वकील साहेबांचा नेहमी मला सल्ला देण्याकरता मला नेहमी कधी कुठली ते वेळ बघत नाहीत, कुठलाही ते मुहूर्त बघत नाहीत, डायरेक्ट फोन मला करतात, दादा आपण असं असं गोष्टी केल्या पाहिजे, असे सल्ले ते मला नेहमीच देत असतात. आणि अशा सल्लागारांच्या मुळेच आज योगेश कदम किंबहुना योगेश कदम नाही, जसं मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे की दापोली मतदारसंघामधला प्रत्येक व्यक्ती आज मंत्री झालेला आहे 50 वर्षांच्या नंतर. आपल्यासारखी लोक या पाठीशी उभी असतात त्याच वेळेला हे शक्य होतं. आपल्या जनतेच्या आशीर्वादाशिवाय कधी शक्य होऊ शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं आज ताई आपल्याला ते आशीर्वाद भरभरून लाभलेले आहेत आणि म्हणून आपल्याला खरोखर मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा आहेत. आणि एक वेळ मला घ्यायचं नाही, परंतु आज मला आपल्या कुटुंबियांमध्ये आपण वकील आहात, ताई डॉक्टर आहेत, परंतु एक राजकारणाची कमी होती. वहिनींच्या माध्यमातून एक राजकारणी मला माझ्यासमोर डोळ्यासमोर दिसलेला आहे. इतकं उत्कृष्ट त्यांनी भाषण केलंय की आता अण्णा आता खेडमध्ये आपला एक उमेदवार सापडला असं म्हणायला हरकत नाही. तर हा संजयजी नगरपंचायतमध्ये. आणि शेवटी वुमन पॉवर म्हणजे महिलांची घरामध्ये चालते, पुन्हा त्यांनी एक उदाहरण दाखवलेलं आहे. वकील असो किंवा आपण आमदार असो किंवा मंत्री असो, आपली काही चालत नाही. आणि म्हणून नक्कीच, परंतु आयुष्याच्या क्षणाला ज्यावेळेला आपण निर्णय घेतो, म्हणजे असे कधी कधी अशी एक वेळ येते की ज्यावेळेला आपल्याला निर्णय घ्यायची वेळ असते आणि तो निर्णय एकतर उजवीकडे असतो किंवा डावीकडे असतो. आपण मधला निर्णय आपण एक आपण म्हणतो ना आपण की आपण स्टँड बाय असा निर्णय घेऊ शकत नाही. आणि तो निर्णय ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला अर्थातच आई वडिलांचं सहकार्य असणं आवश्यक असतं, तर आणि तरच मुलं आपले स्वप्न पूर्ण करू शकतात. कुटुंबियांनी आमचे स्वप्न पूर्ण करता आम्हाला पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं आणि म्हणूनच आज आम्ही इथे उभे आहोत. तशाच पद्धतीने ताई आपण देखील नशीबवान आहात की आपल्या आई वडिलांनी आपल्याला सहकार्य केलं, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपला आशीर्वाद दिले आणि म्हणून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण नक्कीच या क्लिनिकच्या माध्यमातून जनतेची सेवा आपण अविरत करत राहाल. ह्या क्लिनिकच्या माध्यमातून दापोली मतदारसंघामध्ये जनतेची सेवा होईलच, पण कोकणाला देखील एक चांगली सेवा आपण उपलब्ध करून द्याल अशी मी इच्छा बाळगतो, असं मी विश्वास दर्शवतोय. आणि पुन्हा एकदा अधिक वेळ घेणार नाही, कारण मला आठवतंय कोविडच्या कालावधीमध्ये डॉक्टर कुणाल मेहता असतील किंवा समीक्षाताई असतील, हे दोघेही त्यावेळेला जिथे पूर्ण वेळ त्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये तिथे कार्यतत्पर होते आणि त्यांनी कुटुंब पाहिलं नाही, त्यांनी स्वतःची काळजी देखील घेतली नाही, कारण त्यांना देखील कोविडने तिथे ग्रासलेलं असावं. परंतु त्यावेळेला डॉक्टरांची परिस्थिती काय होती हे कोणच विचारत नव्हतं की डॉक्टर तुम्ही बरे आहात की नाही, हा प्रश्न कोणी डॉक्टरांना विचारत नव्हतं. डॉक्टरांकडून आपण फक्त सेवेची अपेक्षा करत होतो. आणि मला वाटतं डॉक्टर कुणाल मेहता असले, अण्णा त्यांच्यामुळे बरे झाले, उन्मेषी त्यांच्यामुळे बरे झाले, भगवान गाडगे त्यांच्यामुळे बरे झाले, शशी भाऊ तर घाबरले होते त्यावेळेला. मला फोन करायचे तेव्हा असं दबक्या आवाजातच बोलायचे माझ्याशी. आणि शैलेश नंतर मला वाटतं माझी स्वतःची आत्या होती, रामनाथ बहीणची लहान बहीण. अशा सगळ्या म्हणजे आमची आपल्या सगळ्या दापोलीकरांची सेवा हे मेहता कुटुंब गेल्या अनेक दिवसां, गेल्या अनेक वर्षांपासून इथे करतायत आणि या सेवेमध्ये अजून एक मानाचा तुरा आज जोडला गेलेला आहे. आणि म्हणून आणि मला वाटतं ही जोडी मला वाटतं बुटाला साहेब ही परमेश्वरानेच बनवून दिलेली आहे आणि ही जोडी अशीच अविरत कायम राहो, त्यांच्या माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आणि ताई पुन्हा एकदा आपल्याला मनापासून आपले आभार मानतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आज इथे आभार प्रदर्शनासाठी उभा आहे. आज निष्कर्ष सोनोग्राफी आणि डायग्नोस्टिक सेंटरचं ओपनिंग माननीय मंत्री साहेब योगेशदादाजी कदम यांच्या हस्ते झालेलं आहे. या सोनोग्राफी सेंटरचं स्वप्न काही वर्षापूर्वी म्हणजे आई वडिलांनी बघितलं होतं आणि आज ते स्वप्न साकारत आहेत. फक्त साकारताना ते आज आपल्यात नाही आहेत, पण जिथे असतील तिथे त्यांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत आणि ते आशीर्वाद समीक्षाच्या पाठी राहतील आणि ते सेंटरची भरभराटी ते समीक्षाच्या प्रयत्नाने ते होईल. आज आपले दापोलीचे कार्यसम्राट आमदार माननीय राज्यमंत्री योगेशदादाजी कदम आपल्या व्यस्त कार्यक्रमात वेळ देऊन आम्हाला आमच्याकडे आले, त्याबद्दल साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. दापोलीचे माजी आमदार संजयरावजी कदम साहेब, शशिकांतजी चव्हाण साहेब, किशोरजी देसाई साहेब, प्रदीपजी सुर्वे साहेब, प्रकाशजी कालेकर साहेब, चारुता कामतेकर मॅडम, नीलजी शेठ, आपले उपनगराध्यक्ष खालिदजी रखांगे, अण्णाजी कदम, उन्मेषजी राजे साहेब, प्रणव कोळेकर साहेब, आपले प्रांत साहेब, तहसीलदार मॅडम, आपले आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवनजी सावंत आणि मॅडम नमस्ते. कुणाचं नाव घेण्यात मी विसरलो असेल तर क्षमस्व. तसेच या सेंटरचे जे आपल्याला फायनान्स केलेलं आहे त्या सेंटरच्या फायनान्ससाठी मी दापोली अर्बन बँक आणि दापोली अर्बन बँकेतर्फे डॉक्टर जयवंत शेठ जालगावकर आणि मांजरेकर साहेबांचे आभार मानतो. हे सेंटर हे आपलं सेंटर म्हणून ज्यांनी तन मन लावून आपलं हे काम केलं ते आमचे लाडके कॉन्ट्रॅक्टर महेशभाई पटोलिया यांचं मी आभार मानतो.
तसेच आज आपल्या हॉस्पिटलला पण आज 35 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 35 वर्ष माझ्यासोबत असलेले माझा सर्व स्टाफ, आमचे डॉक्टर दिवाण मॅडम यांचेही आभार मानतो. सेंटरच्या गव्हर्नमेंटच्या परमिशनसाठी डॉक्टर पवन सावंत इथे आहेत, यांना मी वेळोवेळी भरपूर त्रास दिलेला आहे, पण त्यांनी कुठलाही कटकट न करता आम्हाला परमिशनसाठी भरपूर मदत केली. तसेच दापोली नगरपंचायतचे सीईओ, सर्व नगरसेवक, सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला परमिशनसाठी कुठलीही आडकाठी आणली नाही. या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.